यानंतर बातमी आहे माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीची. माळेगाव साखर कारखाना निवडणुकीची सध्या प्रचंड चर्चा सुरू आहे. या निवडणुकीसाठी मतदान पार पडलंय. 24 जून रोजी मतमोजणी होणार आहे. अजित पवारांनी प्रतिष्ठेच्या केलेल्या या निवडणुकीत आता कोण बाजी मारणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय.
तो माझ्या बारामती तालुक्यातला एक महत्त्वाचा कारखाना आहे. त्याचं पूर्ण कार्यक्षेत्र बारामती तालुक्यातलीच 37 गावं आहेत. मी काय स्वीकारावं? मी आता माझ्या सहयोग गृहनिर्माण संस्थेचा चेअरमन आहे. तुला काही त्रास आहे?
पारदर्शकपणे इलेक्शन पार पडावं आणि कारखाना चांगल्या पद्धतीने चालवावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
तुम्ही संचालक मंडळातले 12-14 संचालक तुमच्या विचाराचे घ्या, 5-4 संचालक आम्ही यादी देतो आमची, त्यातनं तुम्ही निवडा, पण तुम्ही चेअरमन राहा, पण आम्हाला बरोबर घ्या. आम्ही सांगितलं आम्हाला तुमच्या बरोबर यायचं नाही.
मला माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन करा, मी 500 कोटी रुपये 24 तासात घेऊन येतो.
अजित पवारांनी प्रतिष्ठेच्या केलेल्या माळेगाव साखर कारखाना निवडणुकीचं मतदान अखेर पार पडलंय. चेअरमन मीच होणार असल्याची गर्जना अजितदादांनी केल्यानंतर या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष वेधलं गेलं. विजयाची साखर कुणाच्या तोंडात पडणार याचा फैसला 24 जून रोजी होणार आहे. राष्ट्रवादीचं निळकंठेश्वर पॅनल, राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचं बळीराजा सहकार बचाव पॅनल आणि कारखान्याचे माजी अध्यक्ष Chandrarao Taware यांचं सहकार बचाव शेतकरी पॅनल निवडणुकीच्या रिंगणात आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar कारखाना निवडणुकीसाठी ठाण मांडून बसल्याने त्यांच्यावर टीका झाली. त्याला आता अजित पवारांनी प्रत्युत्तर दिलंय. तर सुप्रिया सुळेंनी निवडणूक पारदर्शक होण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे.
तो माझा अधिकार आहे. मी काय स्वीकारावं? मी आता माझ्या सहयोग गृहनिर्माण संस्थेचा चेअरमन आहे. तुला काही त्रास आहे? लोकशाहीमध्ये तिथले सभासद ठरवतात कुणाला करायचं, काय करायचं. आम्ही जनतेचे प्रतिनिधी आहे. आम्हाला कामाची आवड आहे, संस्था उत्तम चालवण्याची आम्हाला आवड आहे आणि तो माझ्या बारामती तालुक्यातला एक महत्त्वाचा कारखाना आहे. त्याचं पूर्ण कार्यक्षेत्र बारामती तालुक्यातलीच 37 गावं आहेत. सांगितलं हे करा, मला ते तसलं पडायचंच नाही. ज्याचं त्याला लखलाभ.
जे जे कोणी ह्याच्यात लढतायत त्या सगळ्या 80 का 90 कॅन्डिडेट्स आहेत, त्यांना सगळ्यांना शुभेच्छा. पारदर्शकपणे इलेक्शन पार पडावं आणि कारखाना चांगल्या पद्धतीने चालवावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
तर दुसरीकडे आतापासूनच अजितदादा समर्थकांनी अजित पवारच चेअरमन होतील अशा आशयाचे स्टिकर आपल्या गाड्यांवर लावायला सुरुवात केली. अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी उत्साहात काळ्या रंगाच्या थार गाडीवर चेअरमनच असा बोर्ड लावलाय. निवडणुकीची धामधूम सुरू असतानाच Chandrarao Taware यांनी अजित पवारांवर गंभीर आरोप केल्याने खळबळ उडाली आहे. अजितदादांच्या पॅनलनं 11,000 मतदारांना प्रत्येकी 10,000 रुपये याप्रमाणे पैसे वाटल्याचा आरोप तावरेंनी केलाय.
अजितदादांनी सोबत येण्यासाठी अध्यक्षपदाची ऑफर दिली होती असा गौप्यस्फोटही तावरे यांनी केला आहे.
त्यांनी माझ्याकडे माणसं पाठवली, मी फॉर्म भरणार म्हणजे आपण एकत्र करू, तुम्ही चेअरमन राहा, 5 वर्षे चेअरमन राहा, तुम्ही संचालक मंडळातले 12-14 संचालक तुमच्या विचाराचे घ्या, 5-4 संचालक आम्ही यादी देतो आमची, त्यातनं तुम्ही निवडा, पण तुम्ही चेअरमन राहा, पण आम्हाला बरोबर घ्या. आम्ही सांगितलं आम्हाला तुमच्या बरोबर यायचं नाही, कारण जे छत्रपती झाले ते आमचं करायचं नाही. त्यानंतर आमचे जे कारखान्याच्या मागं ते काय त्या 11 गावात जोडण्याचा प्रयत्न केला, ते जर आम्ही तिथे गेलो त्यांनी जोडा म्हणून सांगितलं आम्हाला ऐकावं लागेल, ते आमचं कारखाना मोडू द्यायचा नाही, म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर गेलो. तेव्हा काय रेट पैसेच माझ्याकडे आले नाही तर काय रेट सांगू?
नाही, पण किती वाटले, काही चर्चा झाली असेल ना?
माहिती घेतली असेल ना तुम्ही?
हो, ते सगळा कोटीतला खेळ आहे, ते मोजायला आम्हाला यायचं नाही, आकडे सुद्धा लिहायचे.
एकाच सांगा, आम्ही काढतो.
हे बघा, त्यांनी आम्हाला जे कळवली माहिती अशी आहे, 10,000 रुपये प्रत्येक मतदाराला द्यायचे आणि 11,000 लोकांना पैसे वाटायचे. एक लक्षात आलं का? असं त्यांचं आहे. आता आम्हाला कोट कशाला माहिती ते माहित नाही.
माळेगाव साखर कारखाना निवडणुकीसाठी Ajit Pawar ठाण मांडून बसले होते. राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी कारखाना निवडणुकीसाठी लावलेली ताकद पाहून त्यांच्यावर टीकेची झोड उठवण्यात आली आहे.
तुम्हाला शेतकऱ्यांची कर्जमाफी करता येत नाही, लाडक्या बहिणींना तुम्हाला आता नीट पैसे देता येत नाही, पण मला माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन करा, मी 500 कोटी रुपये 24 तासात घेऊन येतो, हे या राज्याचे अर्थमंत्री सांगतात. गावातल्या एका साखर कारखान्याच्या निवडणुकीत हे राष्ट्रीय नेते, बरं का, त्यांच्या पक्षाचे, हे त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय नेते अजून गावातच फिरतायत. दुर्दैव या राज्याचं की अशा प्रकारची लिडरशिप या राज्याला मिळाली.
Ajit Pawar विरुद्ध Chandrarao Taware यांच्यामुळे माळेगाव कारखान्याची निवडणूक प्रचंड चर्चेत आली आहे. दोन्ही नेत्यांनी आपलं नशीब आजमावण्यासाठी ताकद पणाला लावली आहे. आता 24 जून रोजी मतमोजणी होणार आहे, तेव्हा विजयाची साखर कुणाच्या तोंडात पडणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.